नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात, मग ते आहार असो किंवा मंगल गोष्टी, कार्य असो, हळद वापरली जाते. मसाल्यात हळद वापरल्याने जीवनाची रंगत तर वाढतेच, पण हळदीचे औषधी गुणधर्म देखील आहेत, म्हणून ती आरोग्याला उपयुक्त देखील आहे. ज्योतिषशास्त्रात हळदीचे अनेक उपयोग आहेत. हळद वापरून ग्रहांच्या अनेक समस्या सोडवता येतात. चला तर मग आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात असे काय उपाय आहेत ते. हळदीचा पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे, म्हणून याचकांच्या कुंडलीत कमजोर बृहस्पतीला मजबूत करण्यासाठी, अर्थात मजबूत असणाऱ्या गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी हळदीला वापरले जाते. तसेच तुमच्या जीवनात धन संबंधी काही समस्या असतील तर त्यासाठी सुद्धा हळद वापरली जाते. हळकुंड पिवळ्या धाग्यात बांधून तो आपल्या दंडावर बांधून किंवा तो आपल्या गळ्यात धारण करावा. हे आपण गुरुवारी धारण करायचे आहे. पैशांच्या सर्व समस्या असतील तर त्याही या उपायाने सुटतात अशी मान्यता आहे. तसेच हळद केवळ हिरव्या रंगाची नव्हे तर ती नारंगी आणि पिवळ्या रंगाची देखील असते. पिवळ्या हळदीचा संबंध बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाशी संबंधित आहे. काळ्या हळदीचा संबंध शनी ग्रहाशी आहे आणि नारंगी हळदीचा संबंध मंगळ ग्रहाशी आहे. कर्करोग किंवा पोटासंबंधी काही आजार असतील तर हळदीचे दान नक्की करावे. दररोज हळदीचा एक टिक्का लावून घरातून बाहेर पडल्याने यामुळे आपल्या वाणीला शक्ती येते. तसेच विवाहात अडचणी येत असल्यास आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. या व्यतिरिक्त सकाळी हळद मिसळलेल्या पाण्याने सूर्य अर्घ अर्पण करावे, अर्थात सूर्याला जल अर्पण करावे. आपण त्या कलशावर ज्यात पाणी आहे त्याला देखील हळदीचा टिक्का लावावी. त्यानंतर तीच हळद कपाळावर देखील लावावी. त्यानंतर ती आपण गळ्यावर देखील लावावी.
विवाहाचे योग जुळून येतात असे म्हणले जाते. तसेच इतर लोक देखील आंघोळीच्या पाण्यात हळद टाकू शकतात. ह्यामुळे त्यांचे तेज वाढेल, नकारात्मक शक्तींपासून दूर राहायला मदत मिळेल आणि कोणाचाही वाईट दृष्ट लागली असेल तर ती निघून जाईल. कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव पडणार नाही. आता काळ्या हळदीविषयी, काळी हळदसुद्धा दुर्भाग्य दूर करते. धनसंचय होत नसल्यास किंवा पैसा पाण्यासारखा वाहून जात असल्यास एका चांदीच्या डब्बीत काळी हळद, नागकेशर आणि कुंकू ठेवून त्या डबीला देवी लक्ष्मीच्या पायांचा स्पर्श करावा. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी धन ठेवतो अर्थात पैसे ठेवतो त्या जागेवर आपण ही डबी ठेवून द्यायची आहे. चांदीच्या डबीऐवजी तुम्ही कोणत्याही धातूची डबी वापरू शकता किंवा एका शुभ मुहूर्तावर एका पिवळ्या कपड्यात काळी हळद, एक चांदीचा सिक्का ठेवून त्याला दोऱ्याने बांधावे व त्याला तिजोरीत किंवा लॉकरमध्ये ठेवावे. ह्यामुळे सुद्धा धनासंबंधी समस्या दूर होतात. व्यवसाय किंवा नोकरीत समस्या येत असल्यास गुरुवारी पिवळ्या रंगाच्या वस्त्रात काळी हळद आणि 11 वेळा अभिमंत्रित केलेलं गोमती चक्र, 11 वेळा अभिमंत्रित केलेलं धनदायक कवड्या ह्या सर्व एकत्रित बांधून आपण 108 वेळा विष्णू मंत्राचा जप करावा आणि हे जे आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवावे. ह्यामुळे सुद्धा नोकरी व्यवसायात प्रगती होते असे म्हणले जाते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.